गुड इव्हनिंग सर्वांना, सगळ्यांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महान-, मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक पदाची जी मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात आलेली एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता, तर यावर्षी आपल्याला सिलेक्शन व्हायचं आहे, त्या दृष्टीने अभ्यास करायचा आहे. यामध्ये विषय आहेत मराठी, इंग्लिश, जीके. जीके मधला आपण सामान्य ज्ञान, यामध्ये विविध विषयाचा अंतर्भाव असणार आहे. महाराष्ट्र भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास असणार आहे, राज्यघटना असणार आहे, इकॉनॉमिक्स असणार आहे, तसेच महानगरपालिकेशी संबंधित प्रश्न आणि सर्वात महत्वाचा जो घटक त्यांनी नमूद केलेला आहे त्यामध्ये मुंबई महानगरपालिकेशी संबंधित प्रश्न असणार आहेत. गणित बुद्धिमत्ता हा चौथा टॉपिक, यामध्ये पंचवीस प्रत्येकी पंचवीस प्रश्न पन्नास गुणाकरिता पंचवीस चौक शंभर, शंभर प्रश्न असणार आहेत. दोनशे गुणाकरिता एक प्रश्न एका गुणा दोन गुणाकरिता विचारला जाणार आहे. शंभर मिनिटाचा कालावधी असणार आहे. तर आपण आज पाहणार आहोत सामान्य ज्ञान या विषयाकरिता कोणते पुस्तक आपल्याला रेफर करायचे, अभ्यास करायचा आहे, त्याविषयी आपण संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. यामध्ये सर्व, सर्व माहिती दिली जाणार आहे. व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळणार आहे. आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई महा मनपा बॅच दोन हजार चोवीस सुरू करण्यात आलेली आहे. कार्यकारी सहाय्यक या पदाकरिता एक हजार आठशे शेहेचाळीस पदे आहेत. तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके या सब चार विषयाचा समावेश आहे. वैशिष्ट्य आहेत बॅचचे, दररोज लाईव्ह लेक्चर असणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसेच test three e book note जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना फ्री मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर सर्व जे विषय आहेत नवीन पॅटर्न नुसार आपल्या इथे एमसीक्यू स्वरूपामध्ये पण क्वेश्चन घेण्यात येणार आहे. तसेच डबल अकॅडमी मध्ये रक्षाबंधन निमित्त विविध बॅचेस सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये शिक्षक पात्रता बॅच असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच, स्वच्छता निरीक्षक असेल, एएनएम, जेएनएम, प्रयोगशाळा बॅच, डीएसएफएल बॅच या विविध बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफर ठेवण्यात आलेली आहे. तर आपण बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. आपल्याला संपूर्ण बॅच विषयी माहिती मिळून जाणार आहे. आपण आता संदर्भ ग्रंथ पाहूया. सामान्य ज्ञान या विषयाकरिता कोणते बुक रीड करावे लागतात, तर आपल्याला पाहायचे सामान्य ज्ञान या विषयामध्ये विविध उपघटकाचा समावेश आहे. यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास असेल, भूगोल या विषयावरती काही प्रश्न विचारले जातात. राज्यघटना असेल तर राज्यव्यवस्था असे म्हणतो आपण त्याला. त्यानंतर सर्वात महत्वाचा घटक चालू घडामोडी आणि जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे मुंबई महानगरपालिकेशी संबंधित प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत. विशेषांक मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यावरती आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. पंचवीस पैकी पाच प्रश्न यावरती, बाकी पाच पाच यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी या विषयाचा अंतर्भाव असणार आहे. तर आपल्याला रेफरन्स बुक पाहायचे आहेत महाराष्ट्राच्या इतिहासाकरिता. जुन्या सिलेबसनुसार जर तुम्हाला अकरावी इतिहासाचं बुक रीड करायचं आहे, तसेच अनिल कठारे किंवा कटक गाठाळ या सरांचं बुक रेफर करायचं आहे. गाठाळ किंवा कठारे दोन्हीपैकी एक तुम्ही वापरू शकता. तसे भूगोलाकरिता के सागर पब्लिकेशनचं खतीब सरांचं बुक आहे, महाराष्ट्राचा भूगोल. त्यानंतर राज्यघटनेकरिता भगीरथ पब्लिकेशनचं कोळंबे सरांचं बुक तुम्ही वापरू शकता किंवा आपल्या अकॅडमीच्या जो ज्या नोट्स आहेत, शॉर्ट नोट्स, ते पण अभ्यासाकरिता वापरू शकणार आहे. तसेच चालू घडामोडी या विषयाचे आपले फ्रीमध्ये लेक्चर असणार आहे. तसेच आपण डेली न्यूज पेपर यामध्ये महाराष्ट्र टाइम्स आणि लोकसत्ता या दोन्ही पेपरचा समावेश असणार आहे. आणि राहिला घटक मुंबई मनपा, यामध्ये ग्राम ग्राम प्रशासन याविषयी किंवा महानगरपालिके संदर्भात प्रश्न विचारले जाणार आहेत. तसेच जिल्हा विशेषांक दिलेला आहे, त्याबद्दल आपल्या बॅचमध्ये संपूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. जे विद्यार्थी आज पहिल्यांदाच परीक्षा देत आहेत त्यांच्याकरिता ही सुवर्ण संधी अठराशे शेहेचाळीस पदे भरली जाणार आहे. ग्रॅज्युएशन ज्यांचा पदवी उत्तीर्ण आणि टायपिंग इंग्लिश आणि मराठी ज्यांच्याकडे आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत. चार विषयाचा समावेश आहे आणि आपल्या इथे जे बॅच सुरू केलेली आहे सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. डिसेंबर मध्ये एक्झाम होणार आहे. आचारसंहिता झाल्यानंतर पंधराशे रुपये फी असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करायची आहे. जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ यावरती तुम्ही संपर्क करायचा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत जातील. ठीक आहे, सर्वांचे धन्यवाद.